अक्षय साठ, अनिकेत साठे, पारस, अनिकेत साखरे आणि पारस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच तुषार सुद्धा सारखा प्लेयर या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्यामुळे एक चांगली संघ बांधणी केलेली आहे ती शिवशंभूनं. चढाईसाठी गेला तो पारस, ज्याने 100 रुपयाचा मानकरी ठरलाय, तोच या ठिकाणी चढाई करताना पाहायला मिळतोय. चढाईसाठी जातोय तो म्हणजे पारसच्या समोर 6चा डिफेन्स, बोनस ऑन असणारे, बोनस मारणं ही खासियत आहे ते म्हणजे पारस याची. आणि त्याच्यासोबत 6चा डिफेन्स, रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, माघारी परततोय. आणि या ठिकाणी खरोखर do or die specialist या ठिकाणी पाठवलाय तो म्हणजेच आपल्याला पाहायला मिळतोय जाखमाताचा खेळाडू. रनिंग हँड टच करण्याचा बोनस ऑन आहे, बोनस रनिंग बोनस करण्याचा प्रयत्न खरोखरच चकवलंय सर्व क्षेत्ररक्षकांना, परंतु या ठिकाणी पंचांचा निर्णय अंतिम निर्णय राहील. अतिशय सुंदर पदलालित्य पाहायला मिळतंय ते म्हणजेच या ठिकाणी आपल्याला. आणि या ठिकाणी काय घडतंय ते पाहायचं आहे. गडी बाद होतोय, बोनस मिळणार नाहीये ओम जाखमातासाठी, परंतु प्रयत्न चांगला केला होता. आणि एक जबरदस्त फुल फॉर्ममध्ये असणारा खेळाडू श्रवण साठे, टाळ्यांच्या गजरात नक्कीच स्वागत केलं जाईल. त्याच्यासमोर 5चा डिफेन्स आहे, टो टच करण्याचा प्रयत्न करतोय. खरोखरच गुणवान असा खेळाडू आपल्याला लाभलाय श्रीवर्धन शहरासाठी. तो या ठिकाणी चढाई करतोय शिवशंभोसाठी. जर्सी नंबर 1 एक मोठं त्याच्यावर जबाबदारी टाकली, तो माघारी परतोय, त्याला प्रयत्न जर्सी नंबर 16 आणि एक हलकी चढाई करत माघारी परतला. आणि या ठिकाणी अनिकेत सावंतला पाचारण केलंय do or डायसाठी. इतकं कॅल्क्युलेटेड गेम या ठिकाणी मैदानामध्ये पाहायला मिळतोय. 5-1 अशी लढत आहे आणि या ठिकाणी दिग्गज दोन कोपरा रक्षक आहे, ते भेदायचे ते खरं अनिकेतला. आणि या ठिकाणी अनिकेतचं काय घडतंय ते पाहायचं आहे. सुरेंद्र आणि राकेश, उजवा डावा कोपरा रक्षक आणि या ठिकाणी फसवलंय, या ठिकाणी नक्कीच फसवलंय. 2 गडी तर नक्कीच मिळणार आहेत आणि 2 गड्यांच्या बदल्यात या ठिकाणी गुणसंख्या वाढवतोय शिवशंभो श्रीवर्धन. 4-0 असा हा गुणफलक या ठिकाणी पाहायला मिळतोय. पुढचा सामना या स्पर्धेचा क्वार्टर फायनलचा सामना, गावदेवी वाकळघर वर्सेस जाखमाता शिस्ते अ. खोलवर चढाई करताना पाहायला मिळते, परंतु या ठिकाणी गुणांची हुशार टाळ्या का होत आहेत तर खेळाडूच तितका दमदार आहे, त्यामुळे नक्कीच टाळ्यांमध्ये स्वागत केलंय. चढाईसाठी गेलाय, 3-1 अशी लढत, सुपर टॅकल ऑन आहे, पण तितकाच माहीत संघ आहे तो म्हणजे ओम जाखमाता कापोली. काही घडू शकतं. आणि हे दक्षता आहे तो म्हणजे सुरेंद्र भायते आणि या ठिकाणी कालचा हिरो पहिल्या चढाईमध्ये बाद ठरलाय. त्यामुळे सुपर टॅकलचे 2 गुणांनी या ठिकाणी ओम जाखमाता कापोलीने आपलं खातं खोललंय खरं आणि डुवाल्डासाठी पाचारण केले आहे.
दोन्ही संघ डुवाड्याच्या माध्यमातून या अतिशय सुंदर चवडा पक्कड गुण जाईल तो म्हणजेच सिकंदरला एक गुण मिळतोय. खरोखर सांगतो की हा शेवटचा सामना ओम जाखमाता कापोली वर्सेस शिवशंभो, एक मजबूत संघ श्रीवर्धन शहरातला आणि त्याच्या समोर आहे तो ओम जाखमाता कापोली. आक्रमण करतोय मध्यरक्षक रात्रीकडे बाद कर. आता आक्रमणात यावेळी भाईदे सरस चढतोय का ते पाहायचं आहे आणि अनिकेतला टिपलंय. खरोखर आक्रमण मागच्या चढाईत त्या अनिकेतवरच होतं आणि आता पुन्हा एकदा अनिकेतवर त्यांनी आक्रमण केलं, गुण प्राप्त करून घेतले आपल्या संघासाठी. श्रवण एक होनहार असा खेळाडू आणि याच्याकडे खूप काही पाहण्यासारखं आहे असा हा खेळाडू. पाचाच एक अशी लढत या ठिकाणी देतोय. अनुभव जरी कमी असला तरी तितकंच आक्रमकता त्याच्यामध्ये पाहायला मिळते. एक तरुण रक्त त्याकडे पाहायला मिळते. तो एमटी चढाई करत माघारी परतोय. पुन्हा एकदा या सामन्यामध्ये कलाटणी देतोय. 5-5 गुणांवर दोन्ही संघ पाहायला मिळते. चढाईसाठी जातोय तो जर्सी नंबर 4, एक चतुरस्र असा चढाई बहादर, त्याच्यासमोर 5 क्षेत्ररक्षण आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची त्यांनी तसदी घेतली नाही आहे. त्यामुळे नक्कीच पुढच्या चढाईवर साठी प्रचारण केलं. श्रवण साठेवर मोठा पेपर असणार आहे आणि या ठिकाणी प्रयत्न श्रवणला करावा लागेल. या ठिकाणी खरोखर सांगतो की क्षेत्ररक्षणाबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी जबरदस्त चढाई हलवलंय पूर्णपणे 13 मैदानाचं मैदान आणि गुण प्राप्त करून घेतलंय. ते म्हणजे श्रवण साठे चढाईसाठी जातोय भाईदे, एक डुवाडाय स्पेशलिस्ट खेळाडू, एक आक्रमक खेळाडू. भरत जातो, लक्ष्मण जातो यांच्याकडनं एक 200 रुपयाचं पारितोषिक आहे. 48 नंबर जर्सी आणि इकडे 12 नंबरची जर्सी. या ठिकाणी नक्कीच गुणांची कोंडी फोडते का ते पाहायचं आहे. या ठिकाणी खरोखरच आक्रमक चढाई करावं लागेल ते म्हणजेच भाईदेला. आणि बोनस ऑन आहे, बोनसचा आयटम तर नक्कीच पूर्ण केला आहे, परंतु या ठिकाणी निर्णय जाईल तो पंचांकडे आणि गुण प्राप्त होतोय. एक गुण तर नक्कीच मिळणार आहे.
48 नंबर, 12 नंबर. आपण जर चढाईमध्ये आता 100 रुपये तर प्राप्त झाले तर 48 नंबरला. चढाईसाठी जातो पारस, त्याच्यासमोर 5चा डिफेन्स आहे. या ठिकाणी गुणाची कोंडी फोडायची आहे, पण तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण आहे ते म्हणजेच ओम जाखमाता कापोली. या स्पर्धा का या ठिकाणी प्रेक्षक वर्गाला खेळवून ठेवतात याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्या सर्व खेळाडूंचं कौतुक व्हायला पाहिजे. टाळ्यांच्या गर्द्यात हा पहिला फेरीचा शेवटचा सामना या ठिकाणी रंगतोय. अतिशय रंगतदार सामना आहे. प्रेक्षक वर्ग जर खुश असेल तर टाळ्या व्हायला पाहिजेत. भाईदे याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. 5-1 अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळते. खरोखरच दोन्ही संघ अतिशय कॅल्क्युलेटेड गेम खेळताना पाहायला मिळतात. या ठिकाणी आक्रमण होतंय, डिफेन्सिव्ह होतंय, परंतु या ठिकाणी गुणांची कोंडी फोडताना खरोखर चढाई बहादराला किंवा क्षेत्ररक्षकाला खूप मेहनत करावी लागते. चढाईसाठी जातोय तो श्रवण डुवा स्पेशलिस्ट, कालचा स्पर्धेचा हिरो तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यासमोर 5चं क्षेत्ररक्षण आणि या ठिकाणी 4. खरोखर सांगतोय ताकद कमी पडली, परंतु युक्ती चांगली होती. एक गुण गमावलाय तो श्रवण.
देवडचा आशा नाही आहे लॉबीत बसला. अरे खेळाडूच्या ना लागला आणि तुझ्या लागला.
रूपातलं हे पारितोषिक आहे, ते या ठिकाणी जमा झालेले आहे. यापूर्वी विनंती असेल, खरोखर सांगतोय की आपल्या सर्वांना विनंती असेल, ओम जाखमाता कापोली आपला जो एक्स्ट्रा प्लेअर आहे मागं यायचा आहे, मयूर मांडवकर त्याला बाजूला करायचा आहे. या ठिकाणी काय घडतंय, जबरदस्त प्रयत्न, परंतु या ठिकाणी पारसची सुंदर पकड केली आहे. मध्यरक्षकाला या ठिकाणी बाद केलंय. अक्षय थोडंसं मागं सरकायचं आहे, आपल्याला विनंती असेल आपण थोडंसं मागे सरका.
शूटआउट केलाय.
जशा सुपर टॅकलची संधी शिवशंभूसाठी नक्की असणार आहे. इतका दर्दी प्रेक्षक वर्ग आपण कधीही पाहिला नसेल, इतका श्रीवर्धनमधला प्रेक्षक वर्ग आपण पाहतोय. पहाटे 3 वाजेपर्यंत पण काल सुद्धा याच संख्येने उपस्थित होता, तो आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आज जर्सी नंबर 48 टिपलाय तो म्हणजे सिकंदर टोटचच्या माध्यमातून. त्यामुळे ओम कर्णेकर, संकेत भोसले आपण संपर्क साधायचा व्यासपीठाकडे. संकेतजी भोसले चढण्यासाठी येतोय तो ओम कर्णेकर आणि त्याच्यासोबत 7चा डिफेन्स आहे. या ठिकाणी खरोखर आपलं कौशल्य सिद्ध करायचं आहे शिवशंभोसाठी. बोनस ऑन असणार आहे, बोनसची प्राप्त करतोय का ते पाहायचं आहे. परंतु या ठिकाणी संयमी खेळ दाखवतोय, परंतु मैदानामध्ये फक्त 2च खेळाडू आहेत, त्यामुळे या ठिकाणी प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. या ठिकाणी भांड्यात पैसे आणि आलो ऑलआउट झालाय. राजू सुद्धा आमचा खुश आहे. कबड्डीसाठी दर्दची फारकत आहे आणि ती भेदण्याची क्षमता आमच्या शिवशंभूच्या खेळाडूंमध्ये नक्कीच आहे. चढण्यासाठी येतोय तो तुषार आणि त्याच्यासमोर आहे 7चा डिफेन्स. या ठिकाणी खरोखर कसोटी यश लागणार आहे तीच म्हणजेच. आणि हा अनुभव, राकेशने आपली जागा बदलली परंतु या ठिकाणी आपल्या संघासाठी गुण प्राप्त करून दिला. इतका चांगला अनुभव आहे या ओम जाखमाता कापोलीकडे. त्यामुळे नक्कीच ओम जाखमाता कापोली नक्कीच आपलं वर्चस्व सिद्ध करतोय का ते पाहायचं आहे. परंतु या ठिकाणी टोटच करण्यात फार माहीर आहे तो म्हणजेच भाईदे. 100 रुपयाचा मानकरी भरत जाधव यांच्याकडून लाभलेलं पारितोषिक आहे, ते आपण सामना संपताच घेऊन जायचं आहे. परंतु या ठिकाणी प्रयत्न करायचा तर शिवशंभोनं, शिवशंभोसाठी एवढी गर्दी आणि दर्दी लोकांची उपस्थिती या ठिकाणी पाहायला मिळते. प्रतोषभाई कोलतरकर यांच्या स्फूर्तीप्रित्यर्थ ही स्पर्धा या ठिकाणी आपली खेळली जाते. रनिंग हँड करण्याचा प्रयत्न अतिशय सुंदर. खरोखर श्रवण आपल्याला नावाला शोभेल असं कामगिरी करताना पाहायला मिळतोय. त्यामुळे नक्कीच 2 गुणाची या ठिकाणी कोंडी फोडली आहे. चढण्यासाठी जातोय पुन्हा एकदा या ठिकाणी 48 नंबरचा खेळाडू म्हणजेच अर्थातच फायदे एक चाणक्य असा खेळाडू, परंतु या ठिकाणी त्याला गुण कमवायचे. 14-8 असा गुणफलक या ठिकाणी पाहायला मिळतो. नक्कीच रंगत भरण्याचा प्रयत्न अक्षय चढसाठी जातोय तो म्हणजेच अनिकेत सावंत. त्याच्यासमोर आहे तो 5चा डिफेन्स आहे. भेदण्याची क्षमता नक्कीच आहे. प्रेक्षक वर्ग बॅरिकेटिंगवर जोर देतोय कारण गुण शिवशंभूसाठी पाहिजे, परंतु या ठिकाणी गुण
थोडा आहे, थोडा आहे. दोन एवढ्या मारल्या.
लखनवी टेलर्स यांच्याकडून 500 रुपयाची देणगी प्राप्त होते. मंडळ अत्यंत ऋणी आहे. चढण्यासाठी जातोय तो म्हणजेच श्रवणची या ठिकाणी काय करताय श्रवण खरोखर सांगतोय. प्रयत्न चांगला होता श्रवणसाठी, टाळ्या होणं फार गरजेचं आहे. खेळ प्रेक्षक वर्ग हो, प्रयत्न चांगला होता शिवशंभोसाठी आज म्हणजेच तो म्हणजे श्रवण. त्यामुळे तर चढासाठी पाहायला मिळते जर्सी नंबर 3 पारस आणि त्याच्यावर 7चा डिफेन्स आहे. नक्कीच भेटण्याची क्षमता आहे, परंतु या ठिकाणी प्रयत्न पारसला करावा लागेलच, कारण गुणांचं जे फरक आहे तो या ठिकाणी फार मोठ्या संख्येने पाहायला मिळते. 8 गुणाची आघाडी. तर या ठिकाणी अतिशय संयमी खेळ करताना पाहायला मिळतोय तो म्हणजेच या ठिकाणी जर्सी नंबर 9 चढसाठी पाहायला मिळतो तुषार साळुंके. त्याच्यासमोर खूप 7चा स्क्वॉड आहे. या ठिकाणी भेदण्याची क्षमता आहे. बोनस ऑन आहे, बोनस प्राप्त करतोय. त्या एका बोनसला नक्कीच थोडा आत्मविश्वास वाढेल, कारण सामना अजूनही दूर नाही आहे. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी काय घडतं ते पाहायचं आहे. परंतु या ठिकाणी डिफेन्सिव्ह जर का घेतला तर कोणाच्या बाजूने जाते. आक्रमक चढाया होणं फार गरजेचं आहे दोन्ही बाजूनं. शेवटची 4 मिनिटं सामना अधिकारी या ठिकाणी जाहीर करताना
आता बोनस टाकले का चौदा काढला.
तुषार याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळतोय. तुषार एक गुण प्राप्त करून देतोय आपल्या संघासाठी. त्यामुळे नक्कीच सामन्याचं पारडं कोणाच्या बाजूने झुकल ते सांगता येणार नाही. इतकं चांगलं खेळ करूया मरो. जर्सी नंबर 48 100 रुपयाचा मानकरी भरत जाधव यांच्याकडून लाभलेलं पारितोषिक. आणि या ठिकाणी 2 गुण प्राप्त करून देतो का ते पाहायचं आहे. आणि या ठिकाणी काय घडतं ते पाहायचं आहे. परंतु या ठिकाणी चांगली जोवायडायचे 2 गुण प्राप्त. 18-10. विनंती असेल प्रेक्षक वर्गाला, खरोखरच या सामन्यामध्ये रंगत आणायची असेल तर शिवशंभूसाठी सुपर रेड होणं आवश्यक आहे. पहिल्यांदाच बाद होतोय तो म्हणजे सुरेंद्र भायदे मैदानाच्या बाहेर.
7.
या ठिकाणी एक गुण प्राप्त केला आहे तो म्हणजे अनिकेतनं, त्याला सुद्धा 100 रुपयाचं पारितोषिक असणार आहे लक्ष्मण जाधव यांच्याकडून. त्यामुळे दोन्ही संघाच्या खेळाडूंनी 100-100 रुपयाचं पारितोषिक प्राप्त केलेलं आहे. रोख स्वरूपाचं पारितोषिक आहे ते या ठिकाणी प्राप्त केलेलं आहे. एक भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा.
ओव्हर अटॅक मारल बघ आता.
जर्सी नंबर 12 ज्यानं 100 रुपये पारितोषिक लक्ष्मण जाधव यांच्यावर प्राप्त केलं आहे, तर 48 नंबर याच्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक दिलं होतं ते म्हणजे भरत जाधव यांनी. तर या ठिकाणी खरोखर सांगतो की एक एक दर्दी कबड्डी रसिक आपल्याला पाहायला मिळतील. जसजशी स्पर्धा वाढेल आणि त्यानंतर नक्कीच त्यांच्या खिशाला हात जाईल. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, डुवायडाची चढाई आणि या ठिकाणी नक्की काय घडते ते पाहायचं आहे. खरोखर सांगतो की आक्रमक चढाई करण्यात प्रयत्न आहे आणि या ठिकाणी संयम सोडला आहे तो म्हणजे अनिकेत सागरेनं. गुण प्राप्त झाला आहे तो म्हणजेच ओम जाखमाता कापोलीला. शेवटचा मिनिट. 19-12, जबरदस्त प्रयत्न चांगला होता. एक गुण प्राप्त केलाय. चढासाठी जातोय तो म्हणजेच भाईदे. पुढील सामना गावदेवी वाकळघर जाखमाता शिस्ते. विनंती करतोय आपण त्वरित मैदानाकडे यायचं आहे. ही भरगच्च शौकीनांची या ठिकाणी मांदियाळी पाहायला मिळत आहे. त्यांना नाराज करू नका, ताबडतोब पाडून मैदानाकडे यायचं आहे. मी विनंती करतोय पुढील दोन सांगा ना. कोणताही वेळ न.